किती द्या आता तुमची किंमत ऐकू दे. इकडे या, गोणीला आले भाऊ.
तो दे ए कुणाल, यांना पण दे कुणाल.
मंडळी नमस्कार. माझ्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपले पुनश्च एकदा स्वागत करतो. मी प्राध्यापक Digambar Andhale आणि मी आलो आहे मुरुडमधील हुतात्मा चौक बीच रोडवरील या टुमदार होमस्टेमध्ये. अतिशय माफक दरात आणि निसर्गरम्य कोकणी वातावरणामध्ये असे विविध होमस्टे मुरुडमध्ये उपलब्ध आहेत. जंजिरा किल्ला पाहून मुक्कामासाठी आपण इथे आलेलो आहोत. होमस्टेमध्ये जेवणही अगदी घरगुती पद्धतीने बनवून दिले जाते आणि आपण जर मत्स्याहारी असाल तर मग मग दुधात साखरच म्हणावी लागेल. होमस्टेमधील माडा पोफळींची झाडे, झाडांना बांधलेले झोपाळे हे दमून भागून आलेल्या पर्यटकांचा थकवा केव्हाच पळवून लावतात. उशीर न करता मी आपणास घेऊन जातो आहे मुरुडच्या कोळीवाड्यातील मासळी बाजारामध्ये आणि नंतर माडी कशी काढतात हे सुद्धा मी आपणास दाखवणार आहे. चला तर मंडळी, प्रथम मोर्चा वळवूया फिश मार्केटकडे. मुरुडच्या खाडी किनारी कोळीवाड्याजवळील हे फिश मार्केट आहे. मार्केट छोटे असले तरी पावसाळा वगळता सर्व प्रकारचे समुद्री मासे इथे आपल्याला मिळू शकतात.
भाऊ देऊ काय पापलेट, सुरमई, कोलंबी देऊ? काका इकडे या. देऊ पापलेट आहे ते आणि सुरमई ही देऊ, ही पंचवीसशे. हे बघा इकडे या भाऊ. हो भाऊ इकडे कमी होती. दोन्ही पाहिजे काय तुम्हाला? मग बोलायचा किती देता? हे बघा मी एकच बोलू, दोन हजाराला देऊ. किती द्या आता तुमची किंमत ऐकू दे. इकडे या, गोणीला आले भाऊ.
सुरमई, पापलेट, कोळंबी आणि बांगडा इत्यादी मासे मला मार्केटमध्ये दिसली. आम्ही सर्व मार्केटमध्ये प्रथम फेरफटका मारून विविध माशांचे अगोदर दर विचारून घेतले. अशी ताजी ताजी सुरमई पाहताच मत्स्य खवय्यांच्या तोंडाला पाणी सुटते आणि आपण जर शाकाहारी असाल तर नाक दाबून इथून पळ काढावा वाटेल. हा व्हिडिओ पाहताना मात्र पळ काढू नका.
मासे किलोवर न विकता त्याचे छोटे छोटे वाटे टाकून आणि नगावर विकले जातात. इथे सिंपलेही विक्रीला ठेवलेली दिसली. सगळीकडे फेरफटका मारून झाल्यावर आम्ही एक सुरमई, एक पापलेटचा आणि एक कोळंबीचा वाटा खरेदी केला. इथे थोडी बार्गेनिंग होऊ शकते. समुद्री खाद्य घेऊन आम्ही मुरुड बीचकडे निघालो. अख्ख्या मुरुड गावामध्ये माडांची म्हणजेच नारळांची मुबलक प्रमाणात जुनाट झाडे आहेत. सायंकाळच्या वेळी माडावरून माडी काढतानाचे हे दृश्य आमच्या दृष्टीस पडले. चाळीस पन्नास फूट उंच असणाऱ्या माडावर सफाईदारपणे भरभर चढून हे दादा माडी काढू लागले. यावेळी इतरही ठिकाणी स्थानिक लोक माडी काढताना आम्हास दिसून आले.
ताजी माडी पोटाच्या पचनासाठी उत्तम मानली जाते. माडावरून माडी काढण्याचे हे कौशल्य मनाला भावले म्हणून मी हे शूट करून आपल्यापर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न केला. माडी काढणारा माडी काढण्यात, तर मी हे सर्व पाहून ते शूट करण्यामध्ये दंग झालो.
नाही तो तो देईल. ए कुणाल, यांना पण दे कुणाल. कुणाल.
मंडळी, या नंतरच्या व्हिडिओमध्ये भेटू मुरुडच्या समुद्र किनाऱ्यावर. त्यासाठी पाहत रहा ज्ञानदीप वेब सिरीज म्हणजेच अनुभूतीतून ज्ञानप्राप्ती. पुन्हा भेटूच, तोपर्यंत धन्यवाद.